Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. उजनीचं पाणी अतिप्रदूषित, सोलापूरकरांनो जागृत व्हा.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
पुणेकरांनी कोणतीही प्रक्रिया न करता मुळा मुठा नदीद्वारे सोडलेल्या सतरा टीएमसी पाण्यामुळे उजनी धरणाचे तब्बल एकशे सतरा टीएमसी पाणी अतिप्रदूषित झालंय. Maharashtra प्रदूषण नियंत्रण मंडळ प्रदूषण कमी करण्याच्या ऐवजी प्रदूषण करण्याचं सर्टिफिकेट विविध कंपन्यांना देत आहे. उजनीच्या पाण्याची हेल्थ आणि सोलापूरकरांच्या आरोग्याची हेल्थ याचा एकमेकांशी कसा संबंध आहे हे विचार करण्याची गरज आहे. सोलापूरच्या भीमा नदीसह राज्यभरातील पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त नद्या या आयसीयू मध्ये आहेत, त्यांना दुरुस्त करण्याची गरज आहे. उजनीच्या पाण्यात क्रोमियम येऊ लागला आहे, त्यामुळे कॅन्सर सारखे भयानक रोग होऊ शकतात अशी भीती देखील व्यक्त करण्यात आली आहे.
देखिए, उजनी के पानी में जो प्रॉब्लम है वो खासकर केमिकल फर्टिलाइजर वहाँ बहुत, और वहाँ एक पेपर मिल है, पेपर मिल, उसके चारों तरफ कुछ केमिकल इंडस्ट्री है, पेपर मिल्स हैं जिनके अंदर केमिकल यूज होते हैं. पेपर मिल में जो यूज होता है केमिकल, उसमें क्रोमियम होता है और ये जो क्रोमियम है ये कैंसर का सीड है.
सोलापूरकरांनो उजनीच्या पाण्यासंदर्भात जागृती निर्माण करण्यासाठी सर्वांनी हातभार लावावा असं आवाहन देखील करण्यात येत आहे.
Solapur के लोगों की हेल्थ और उजनी के पानी की हेल्थ का रिश्ता क्या है, इसकी चेतना जगाने के लिए, एक वाटर लिटरेसी मूवमेंट खड़ा करने के लिए, जल साक्षरता का अभियान खड़ा करने के लिए दूसरी समिति बनी.
जलतज्ञ राजेंद्र सिंह यांनी Solapur शहरातील सिद्धेश्वर तलावातील पाणी सुधारण्यासाठी देवस्थान आणि महानगरपालिकेला दिल्या विविध सूचना. राज्यभरातील निर्वासित अर्थात सिंधी समाजाच्या रहिवाशांसाठी दिलेल्या जागा अवघ्या अडीच टक्के रेडी रकनर दर देऊन शासन फ्री होल्ड करून देणार. पंधरा मे रोजी महसूल विभागानं काढला आदेश. Solapur भाजप शहराध्यक्षपदी रोहिणी तडवळकर यांची निवड केल्यापासून आमदार विजयकुमार देशमुख गट नाराज. कालच्या तिरंगा यात्रेत देशमुख गटानं घातला बहिष्कार. अनुसूचित जातीच्या आरक्षण उपवर्गीकरणासाठी सकल मातंग समाजाचा जनआक्रोश मोर्चा वीस मे रोजी मुंबईत धडकणार. आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर पालखी मार्गावरील ग्रामपंचायतींना गेल्या वर्षीचे शिल्लक राहिलेले पंचवीस टक्क्यांचे आणि यावर्षीचे पूर्ण अनुदान पालखी सोहळ्यापूर्वी देणार, पालकमंत्री जयकुमार गोरे यांची घोषणा.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले बारह सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुळे Solapur.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा one sixty eight two B H K आणि थ्री बी एच के लक्झुरियस फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, E V charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क सत्याहत्तर आठशे त्रेचाळीस आठशे.
ओव्हरस्पीड प्रकरणात एस टी चालकांकडून लाखो रुपयांचा दंड वसूल, सरकारी वाहन म्हणून शिथिलता देण्याची संघटनेची मागणी. युवकांना स्वावलंबी बनवण्यासाठी टाटाच्या मदतीनं राज्यभरात कौशल्यवर्धन केंद्र उभारण्यात येणार, उपमुख्यमंत्री अजित पवार. मुंबईच्या सुरक्षेसाठी राज्य शासनानं घेतला मोठा निर्णय. आता मुंबई पोलीस दलात एका नव्या संयुक्त आयुक्त पदाची फडणवीस सरकारनं केली निर्मिती. दक्षिण सोलापुरातील हिरज इथं उभारलेल्या रेशीम पार्कला वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे यांनी दिली भेट. रेशीम उत्पादक शेतकऱ्यांशी साधला संवाद. ऑपरेशन सिंदूर ही मोहीम जगभरात पोहोचवण्यासाठी भारतातून सात खासदार लवकरच महत्त्वाच्या देशांना भेटी देणार. खासदार सुप्रिया सुळे, श्रीकांत शिंदे, शशी थरूर यांचा या शिष्टमंडळात समावेश.
लग्नाच्या बस्त्यासाठी व्ही आर पवार सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची and Paithani. V R Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
आमदार रोहित पवार म्हणाले, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे हे पदाचा गैरवापर करतायत, तर गोरे म्हणाले, रोहित पवार यांच्या वक्तव्याची कीव येते. मुंबईतील एअरपोर्ट तसंच ताज हॉटेल उडवण्याची धमकी देणारा ईमेल पोलिसांना मिळाला. सुरक्षा व्यवस्था कडक करण्यात आली. चोवीस मे दोन हजार सव्वीस रोजी होणार युपीएससीची पूर्व परीक्षा, तर एकवीस ऑगस्ट दोन हजार सव्वीस रोजी मुख्य परीक्षा. दिल्लीमध्ये आम आदमी पक्षाला मोठा धक्का. पंधरा नगरसेवकांनी दिले राजीनामे. आता ते नगरसेवक नवीन पक्ष काढणार. पाकिस्तानसाठी हेरगिरी प्रकरणात हरियाणाच्या युट्यूबरला अटक. युट्यूबर ज्योती मल्होत्रासह सहा जणांना अटक.
कायझन होंडामध्ये दमदार ऑफर. तुमच्या आवडीच्या Activa one hundred and ten आणि ऍक्टिवा वन ट्वेंटी फाय वर मिळवा जबरदस्त फायदे. तीन वर्षांचे सर्व्हिस पॅकेज आणि इतर फायदे रुपये पाच हजार पाचशे पर्यंत. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क पंच्याण्णव एकोणऐंशी बासष्ट एकवीस शून्य शून्य.
पाकला पाठिंबा देणं तुर्कीच्या अंगलट, भारताकडूनही चारही बाजूंनी कोंडी, व्यापारापाठोपाठ शैक्षणिक करारही स्थगित. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प म्हणाले, भारत पाक अणुयुद्ध रोखलं, मात्र मला त्याचं श्रेय मिळालं नाही. सिंगापूर, चीन, थायलंड, हाँगकाँगमध्ये पुन्हा कोरोना रुग्णांची अचानक होऊ लागली वाढ, भारताला कोणताही धोका नाही. गेल्या चार वर्षात देशातील बँकांची झाली तब्बल एक लाख दहा हजार नऊशे तेवीस कोटी रुपयांची फसवणूक, यातील अवघी पाच हजार कोटींचीच झाली वसुली, माहिती अधिकारात माहिती झाली उघड. येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.